स्वच्छतेसाठी जनजागृती मोहीम, महिलांचा पुढाकार. आपला परिसर सुंदर ठेवा, स्वच्छतेसाठी एकत्र यावे. शहरातील वाढत्या कचरा समस्येवर उपाय म्हणून आमदार संग्रामभैया जगताप यांच्या पुढाकाराने महापालिकेतर्फे 80 घंटागाड्या सुरू करण्यात आल्या असून कचरा संकलनाची प्रक्रिया नियमित सुरू आहे. प्रभाग क्रमांक 8 येथे नगरसेवक कुमारसिंह वाकळे पाटील यांच्या प्रयत्नातून परिसर स्वच्छतेसाठी जनजागृती मोहीम राबवण्यात येत असून यावेळी महिलांनी परिसरातील नागरिकांना आवाहन केले की घंटागाडी आल्यावर टाका, रस्त्यावर किंवा मोकळ्या जागेत कचरा टाकू नये. स्वच्छतेतूनच आपला परिसर सुंदर बनेल. तसेच आमदार संग्रामभैया जगताप व नगरसेवक कुमारसिंह वाकळे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून बोलेगाव, नागापूर, गांधीनगर परिसर स्वच्छ, सुंदर आणि आदर्श बनवावा. या जनजागृतीवेळी शकुंतला कांगणे, सुजात रोकडे, अर्चना आव्हाड, मीना कोरडे, मनीषा मराठे, सीमा गायकवाड, जयश्री मराठे, राधिका मरकड, दया गायकवाड, पूनम भागवत, मीना काकडे, सुमन सेंडकर, उषा आव्हाड, छाया गवारे, अलका आहिरे, विजया कुपाडे आदी महिला तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले.
नमस्कार, माझं नाव शैला आबासाहेब गिरे. मी प्रभाग क्रमांक 8मध्ये राहते. आमचे आमदार संग्राम भैया कुमार भाऊ वाकळे यांनी आमच्या प्रभागामध्ये 4पेक्षा जास्त गाड्या दिलेल्या आहेत, घंटा गाड्या. तरी पण लोक कचरा रोडवरच टाकतात किंवा जिथं मोकळा प्लॉट दिसेल तिथे येऊन टाकतात. लोकांना फक्त एवढीच विनंती आहे की रोडवर किंवा मोकळ्या प्लॉटमध्ये न टाकता घंटागाडी आल्यानंतर त्यातच टाकावा.
महेश मरकड, प्रभाग क्रमांक 8, भगवान बाबा चौक या ठिकाणी रहिवासी असून आमच्या परिसरामध्ये कचऱ्याच्या घंटा गाड्या व्यवस्थित प्रसारित केलेल्या आहेत. त्यासाठी आमचे नगरसेवक कुमार भाऊ वाकळे व आमदार संग्राम भैया जगताप यांनी पाठपुऱ्यातून या घंटागाड्या चालू केलेल्या आहेत. तरी आजूबाजूला परिसरातील नागरिकांना आम्ही सर्वांनी विनंती करतो की आपण आपला कचरा घंटागाडीतच टाकावा, इतरत्र फेकू नये. आणि या कचऱ्याबद्दल कुणाला काही तक्रार असेल तर त्यांनी कुमार भाऊ यांच्याशी संपर्क साधावा.
सीमा राजेंद्र गायकवाड, प्रभाग क्रमांक 8 मध्ये राहते. प्रभाग क्रमांक 8 मध्ये संग्राम भैया जगताप व कुमार भाऊ वाकळे यांच्या प्रयत्नातून 4 घंटागाड्या देण्यात आलेल्या आहेत. घंटागाडी येते परंतु घंटागाडी आवाज करत नाही म्हणून बरेचसे नागरिकांना कळत नाही की गाडी आलेली कचरा टाकण्यासाठी, म्हणून लोक इथं रस्त्यावर कचरा फेकतात. खूप कचरा, घाण याचा खूप नागरिकांना त्रास होत आहे. तरी कुमार भाऊ वाकळे यांना विनंती आहे की नागरिकांना थोडंसं सतर्क करून घंटागाडीत कचरा टाकण्याचा प्रयत्न करावा, सर्व कचरा घंटागाडीतच टाकावा आणि अजून जर काही समस्या असेल नागरिकांना तर त्यांनी कुमार भाऊ वाकळे यांना संपर्क करावा.
मी राजेंद्र गायकवाड, प्रभाग क्रमांक 8मध्ये राहतो. आमच्या या प्रभागामध्ये भगवान बाबा चौक येथे आमदार संग्राम भैया जगताप यांच्या सौजन्याने आणि कुमार भाऊ वाकळे यांच्या प्रयत्नातून घंटागाडी दररोज येतात. परंतु घंटागाडी आल्यानंतर काही पब्लिक, इथले लोक ते घंटागाडीत कचरा न टाकता ते रोडवरती कचरा टाकतात. लोकांच्यामध्ये हे सतर्कता निर्माण झाली पाहिजे आणि ह्या सतर्कता जर निर्माण झाली तर लोकांना जो कचऱ्यामुळं प्रदूषण होतं आहे, लहान मुलं आजारी पडतात आणि घाण वास येतो, तर याच्यापासून स्वच्छतेपासून निर्मूलन होईल हे. आणि जर या संबंधात कुणाला काही बोलायचं असेल तर याचं समाधान म्हणून भाऊंकडे जा, तुम्ही तुमच्या सर्व समस्या त्यांच्याकडे सांगू शकता आणि ते तुमचं निर्मूलन करतील. हे एवढंच मला सांगायचं आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.